काँग्रेस नेते राहुल गांधी यांना जीवे ठार मारण्याची धमकी भाजपचे नेते मंदिर सिंग मारवा यांनी दिली यानंतर आता काँग्रेस आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे राहुल गांधी यांच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी करत भाजपचा निषेध करून भाजप नेते तरविंदर सिंग मारवा यांना अटक करा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी नाशिक काँग्रेसने केली आहे आंदोलनावेळी भाजपचे विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे जीवे मारणाऱ्या धमकी देणाऱ्या दिल्लीच्या इंदिरा गांधी हत्येची जातीवाद्यांनी केली हे त्यांनी आता मान्य केलेलं आहे आणि आता राहुल गांधींना सुद्धा या जगातून संपवण्याचा घाट ते घालतायत अशा नतद्रष्ट जातीवादी प्रवृत्तींना जर सरकार पाठीशी घालत असेल आणि सरकार पाठबळ देऊन जर उत्तेजन देणार असेल तर या देशातला प्रत्येक भारतीय ते सहन करणार नाही आता हे चालणार नाही गांधीजींनी या देशातल्या सर्वच जनतेला इशारा दिलेला आहे का निर्भय बना डरोमात आता टामपणे उभं राहिलं पाहिजे ही लढाई राहुल गांधींची ही खूप उजाई पद्धती विरुद्धची आहे ही लढाई राहुल गांधींची ही जातीवादी शक्ती विरुद्धची आहे आणि म्हणून आज आम्ही सज्ज आहोत तुम्ही ताबोडतोब या नद्रष्ट भारतीय जनता पक्षाच्या खासदाराला जातीवादी प्रवृत्तीला ताबडतोब अटक करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आज देशभर करतोय आहे आणि जराशा धमक्यांना आम्ही भीत घालत नाही राहुल गांधींच्या केसालाही तुम्ही धक्का लावू शकत नाही आणि जर लावला तर तुमची काही गाय आम्ही करणार नाही हे ज्या निमित्तानं आम्ही सांगतो